विचार. अडुसष्ट किलो रिपॅचेस मयुरी साळुंके कोल्हापूर आणि कामिनी अहमदनगर.
अर्जुन शिंदे, उदय, बरोबर.
ए बाबा, चालू करा.
सुस्वागतम. सर्व उपस्थित क्रीडाप्रेमींचं मनपूर्वक शब्दसुमनांनी स्वागत. स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा दोन हजार तेवीस चोवीस भव्य दिव्य आयोजन या भव्य सोहळ्याचं. आपल्या उदगीरच्या नगरीमध्ये क्रीडा आणि संस्कृतीचं माहेरघर असलेली आपली उदगीर नगरी, या उदगीर नगरीमध्ये होत आहे हा भव्य दिव्य सोहळा. आणि आजच्या या सोहळ्याचं खास वैशिष्ट्य म्हणजे आज सांस्कृतिक कार्यक्रमाची भव्य अशी मेजवानी तुम्हाला असणार आहे. आपल्या महाराष्ट्रीयन संस्कृतीचं दर्शन घडवणारी महाराष्ट्राच्या लोकपरंपरेची महाराणी लावणी आपल्यासाठी इथे असणार आहे. त्यासोबतच प्रसिद्ध सेलिब्रिटी गायिका श्रावणी महाजन हिचं सादरीकरण असणार आहे आणि त्यासोबतच वाघ्या मुरळीचे सादरीकरण आपल्या महाराष्ट्रीयन लोकपरंपरेला मानाचा मुजरा. अशा भव्य दिव्य सांस्कृतिक कार्यक्रमांची मेजवानी आणि त्यासोबतच क्रीडांची ही पर्वणी. सो असंच आपण सगळ्यांनी तिथे साथ करूयात आणि आपल्या क्रीडाप्रेमींना आपण नेहमीच एकदा प्रोत्साहनाचा हात देऊयात.
तेजस मोरे कोल्हापूर,
चालू कुस्ती संपल्यानंतर
जय पाटील सोलापूर. दोन्ही पैलवानांनी तयारी करून आखाड्याच्या बाजूला उभं राहा, कास्टूम परिधान करून.
वैभव रुपनवर सांगली लाल कास्टूम, ज्ञानेश्वर पाटील कोल्हापूर निळा कास्टूम. दोन्ही पैलवानांनी तयारीला लागा. चालू कुस्ती संपली की लगेच कुस्ती लागेल.
अडुसष्ट किलो ब्रॉन्झ
झालेल्या कुस्तीमध्ये
Mayuri Salunke Kolhapur red costume, Kamini Devkar Ahmednagar blue costume.
Sudarshan Kotkar अंतिम फेरीमध्ये प्रवेश.
क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य व स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा आयोजन समिती आणि महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ द्वारा आयोजित स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती.
वैभव रुपनवर लाल कास्टूम आणि ज्ञानेश्वर पाटील कोल्हापूर निळा कास्टूम.